नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहताय Tech maharashtrian. मित्रांनो, बातमी आहे तुमच्या वाहनांची. हो, तुमच्याकडे टू व्हीलर असो का फोर व्हीलर असो, बातमी आहे तुमच्या वाहनांसाठी खास. तुमच्या वाहनांच्या ज्या नंबर प्लेट्स तुम्ही लावताय त्या डिजिटल प्लेट, तुमच्या वाहनांच्या डिजिटल प्लेटच्या माध्यमातून तुम्ही जे शेतकरी, ब्रँड अशा वेगवेगळे नावं टाकून जी तुम्ही नंबर प्लेट्स वापरतायत त्यावर आता 1 एप्रिल 2025 पासून शासनाने बंदी घातलेली मित्रांनो. हो, 1 एप्रिल 2025 पासून तुम्ही कोणत्याही वाहनावर आता डिजिटल नंबर प्लेट वापरू शकत नाहीये मित्रांनो. तर काय आहे हा सविस्तर प्रकार, चला लाईव्ह दाखवतो. सर्वात आधी HSRP म्हणजे काय, तर लक्ष द्या मित्रांनो, HSRP म्हणजे तुमचं हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. म्हणजे तुमच्या ज्या डिजिटल प्लेट, तुम्ही वाहनांवर ज्या डिजिटल प्लेट लावताय त्या लवकर स्कॅन होत नाही. का होत नाही? कारण तुम्हाला माहिती आहे त्यामध्ये तुम्ही वेगवेगळे नाव, शेतकरी, एखादा उद्योग असेल कोणाचा तर तो त्याचं नाव टाकतो ब्रँड, शेतकरी, त्यानंतर राजा, जाणता राजा, असे वेगवेगळे नावं तुम्ही त्या नंबर प्लेट्सवर कोरून ठेवतात, बरोबर. त्यामुळे त्या स्कॅन होत नाहीत आणि गव्हर्नमेंटला याचा फटका बसतोय. त्यामुळे आता RTO ने डायरेक्ट 1 एप्रिल 2025 पासून तुम्हाला HSRP number plate लावण्याचे आदेश दिलेले आहेत मित्रांनो. आणि या अंतर्गत ज्या वाहनांवर HSRP number plate सापडणार नाही, म्हणजे ज्या वाहनांवर HSRP number plate लागणार नाही त्यांना कडक दंड आकारण्यात येणार आहे. दंड किती आकारला जाऊ शकतो? तुमच्यावर 1000 रुपये सुद्धा दंड आकारला जाऊ शकतो, 2000 आकारला जाऊ शकतो, ते अजून स्पष्ट झालेलं नाहीये मित्रांनो. परंतु तुम्हाला कडक दंड लागू करण्यात येईल मित्रांनो, तुमच्यावर दंड आकारण्यात येणार म्हणजे येणार. लक्षात आलं? तर HSRP म्हणजे काय, तर लक्ष द्या. आता सध्या तुमचे जे आधीचे BS2, BS3, त्यानंतर BS4 आलं, त्यानंतर आता सध्या तुमचं BS6 आणि गव्हर्नमेंट BS7 वर काम करते मित्रांनो. हो, BS7 म्हणजे आता तुम्ही ज्या नवीन गाड्या खरेदी करताय, तुमची फोर व्हीलर असो का टू व्हीलर असो, याच्यामध्ये तुमचे BS6 चे इंजन येत आहेत. तुमच्या आधीचे BS2, BS3, BS4 चे इंजन सर्व बंद केलेले आहेत शासनातर्फे, गव्हर्नमेंटतर्फे बॅन करण्यात आलेले आहेत. म्हणजे आता त्या क्रमांकाची गाडी नवीन तुम्ही घेऊ शकत नाहीये, नवीन गाडी लॉन्चच होणार नाही मित्रांनो, कारण इंजनच नाहीये तर गाडी नवीन कुठून लॉन्च होणार आहे, बरोबर. तर आता डायरेक्ट तुमचं BS6 engine आता मार्केटमध्ये सध्या लॉन्च केलं जातंय आणि लवकरच शासन BS7 या इंजिनवर सुद्धा काम करते. आणि त्यामध्ये तुम्हाला माहितीच आहे की पेट्रोलच्या वाढत्या दरावर लक्ष देता गव्हर्नमेंटतर्फे आता इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये सुद्धा बऱ्याचशा प्रमाणात भर घातली जाते. इलेक्ट्रिक व्हेकलवर सुद्धा शासन बऱ्यापैकी लक्ष देते. लोकांना इलेक्ट्रिक व्हेकलकडे वळवण्यासाठी शासनातर्फे वेगवेगळी जनजागृती केली जाते. तर हे कशासाठी, तर पेट्रोल आणि डिझेल हे इंधनाचे दर आहेत हे आकाशावर पोहोचलेले, म्हणजे ढगात पोहोचलेले, बरोबर. तर यांना कमी करण्यासाठी किंवा यांना आळा घालण्यासाठी शासनाचा हा प्रयत्न आहे. तर हा आपला मुद्दा नाहीये. मेन मुद्दा काय आहे, तुमच्या HSRP number plate म्हणजे काय, तर HSRP म्हणजे काय, तर तुम्ही एखाद्या वेळेस रस्त्यावर प्रवास करत असताना, बरोबर, जर तुम्ही हेल्मेट सोबत कॅरी नाही केलं, बरोबर, किंवा तुमच्याकडे लायसन नसेल तर पोलीस लोक चलन करतात, बरोबर. ते चलन कशाच्या माध्यमावर करतात? जर तुम्ही थांबले तर ते तुम्हाला चलन देतात आणि जर नाही थांबले तर डायरेक्ट तुमच्या मागं ते ऑनलाईन चलन तुमच्या घरी पाठवलं जातं. तुम्हाला स्क्रीनवर तुम्ही बघू शकता, ऑनलाईन चलन डायरेक्ट घरी पोहोच येते. आता महा ऑनलाईन तर्फे डायरेक्ट चलन आपल्या घरपोच पाठवण्यात येते, म्हणजे फोनमध्ये तुमच्या डायरेक्ट PDF पाठवली जाते. आणि जर तुम्ही ते चलन नाही भरलं तर तुम्हाला कोर्टाची नोटीस सुद्धा पाठवली जाते, म्हणजे तेव्हा तर तुम्हाला भरावंच लागणार आहे, बरोबर, किंवा कोर्टात तुमची तुम्हाला बोलावणं होणार आहे, बरोबर. तर हे पोलीस लोक तुमच्या व्हेकलला स्कॅन कसं करतात, तर हे तुम्ही सुद्धा घर बसल्या अगदी सहज 2 मिनिटात करू शकता मित्रांनो. ते कसं, चला लाईव्ह दाखवतो. तर यासाठी मित्रांनो सिम्पली तुमच्याकडे मोबाईल असेल तर मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवर जा आणि प्ले स्टोअरवर इथं खाली सर्च करा व्हेकल इन्फॉर्मेशन. तुम्ही बघू शकता मी आधीच सर्च केलेला आहे, परंतु तुमच्यासाठी परत करतो मित्रांनो. व्हेकल इन्फॉर्मेशन ॲप सर्च केल्यानंतर एंटर करा. एंटर केले गेले इथं तुम्ही बघू शकता तुमच्यासमोर भरपूर ॲप दाखवले जाणार आहे. यापैकी कोणतंही एक ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता मित्रांनो किंवा इन्स्टॉल करू शकताय. तर इथं तुम्ही बघू शकता vehicle info Bharat RTO app, हे ॲप मी इन्स्टॉल करतोय. तुम्ही बघू शकता इथं ॲप लॉन्च करतो मित्रांनो. ॲप इन्स्टॉल करून झाल्यानंतर ओपन बटनावर खाली क्लिक करा. त्यानंतर काही परमिशन्स विचारल्या जातील, त्या अलाव करून घ्या. त्यानंतर खाली गेट स्टार्ट या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर खाली तुम्हाला लॉगिनसाठी विचारेल, प्रोसीड करून घ्या. त्यानंतर इथं भाषा निवडण्यासाठी विचारेल, भाषा निवडून घ्या. त्यानंतर तुमच्यासमोर लोकेशन विचारेल की तुमच्या जवळचं लोकेशन तुम्हाला सेट करायचं आहे किंवा मॅन्युअली सेट करायचं आहे. तर तुम्ही डायरेक्ट लोकेशन जर सेट करायचं असेल तर ऑटोमॅटिक लोकेशन सुद्धा सेट होऊ शकतं मित्रांनो. त्यानंतर इथं तुम्हाला खाली सर्च ऑनर डिटेल असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर इथं तुम्हाला गाडीचा क्रमांक विचारला जाईल किंवा त्याखाली तुम्हाला स्कॅन प्लेट पर्याय देण्यात आलेला आहे. तर यावर तुम्हाला काही परमिशन विचारले जातील. तर इथं सुरुवातीला तुम्हाला तुमच्या गाडीचा क्रमांक माहिती असेल तर डायरेक्ट क्रमांक टाकू शकता. तुम्ही बघू शकता इथं मी डायरेक्ट क्रमांक टाकतोय. किंवा जर तुम्हाला गाडीचा नंबर माहीत नसला तर इथं खाली स्कॅन प्लेट हा पर्याय देण्यात आलेला आहे, त्यावर क्लिक करा. आणि त्यानंतर तुम्हाला परमिशन विचारेल आणि त्यानंतर डायरेक्ट तुमच्या गाडीची नंबर प्लेट इथं स्कॅन करताय. आणि जसं तुम्ही स्कॅन करणार तसं डायरेक्ट तुमच्या समोर तुमच्या गाडीची पूर्ण डिटेल A to Z माहिती दाखवली जाणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता गाडी कोणाच्या नावावर आहे, नंबर प्लेट्स वगैरे सर्व डिटेलमध्ये गाडी कोणती आहे तुम्ही बघू शकता. इथं या पर्सनची पल्सर 125 म्हणजे बजाज कंपनीची पल्सर 125 यांची गाडी आहे. इथं तुम्ही बघू शकताय इन्शुरन्स डिटेल सर्व दिलेली आहे. त्यानंतर इथं इन्शुरन्स कोणता आहे, ऑनरशिप बघू शकताय तुम्ही. ऑनरशिप डिटेलमध्ये तुमची पूर्ण माहिती येणार आहे मित्रांनो. तुमचं फायनान्स कोणतं केलेलं आहे, ऑनरशिप कोणाची, गाडी कोणाच्या नावावर आहे, रजिस्ट्रेशन नंबर काय आहे म्हणजे गाडीचा रजिस्ट्रेशन क्रमांक कोणता आहे, RTO कुठला आहे, सर्व माहिती. व्हेकलमध्ये तुम्ही जर गेलात तर व्हेकलमध्ये तुम्हाला कंपनीचं नाव दिसेल, गाडी कोणती, क्रमांक, त्यानंतर तुम्हाला पेट्रोल आहे की डिझेल आहे, इंजन नंबर कोणता आहे, चासिस नंबर कोणता आहे, सर्व डिटेलमध्ये A to Z माहिती इथं बघायला मिळणार आहे मित्रांनो. त्याखाली इथं तुम्ही बघू शकता फायनान्स वगैरे काही केलेलं असेल तर इथं तुम्हाला फायनान्स वगैरेची सुद्धा माहिती मिळून जाणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथं श्रीराम फायनान्स या व्यक्तीने केलेलं आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने गाडीची A to Z माहिती आणि जर तुम्हाला डॉक्युमेंट्स वगैरे काही टाकायचे असतील, इथं अपलोड करायचे असतील, ते सुद्धा इथून देऊ शकताय तुम्ही. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर काही चुकीचा झाला असेल किंवा ड्रायव्हिंग लायसन तुमचं राहिलं असेल अपलोड करायचं, तर ते सुद्धा इथं तुम्ही नोंदवू शकता मित्रांनो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या नावावर एखादं चलन जर असेल तर चेक चलन या पर्यायावर क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला इथं चलन जर तुमच्या नावे इश्यू झालेलं असेल एखादं, तर डायरेक्ट तुम्हाला इथं स्क्रीनवरती मेसेज येणार आहे. तुम्ही बघू शकता, "Congratulation, no challan detail found against the search the RC number." म्हणजे या RC नंबरवर आता कुठलंही चलन नाही आहे, म्हणजेच तुमच्या RC नंबरवर कुठलंही चलन गव्हर्नमेंटचं पेंडिंग नाही आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, घर बसल्या तुम्ही या HSRP number प्लेटच्या माध्यमातून अगदी 2 मिनिटात तुमच्या गाडीची पूर्ण माहिती, A to Z माहिती काढू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो, गव्हर्नमेंटने 1 एप्रिल 2025 पासून सर्व ग्राहकांना, म्हणजेच तुमच्याकडे टू व्हीलर असो का फोर व्हीलर असो, सर्व नागरिकांना त्यांच्या गाड्यांवर आता HSRP number plate लावण्याचे आदेश दिलेले आहेत मित्रांनो. तुमच्याकडे ज्या जुन्या नंबर प्लेट असतील त्या बदलून घ्या तात्काळ. एखादं तुमच्या जवळचं एक शॉप असेल, तिथं जाऊन तुम्ही नवीन HSRP number plate सुद्धा लावू शकता मित्रांनो. जुन्या व्हेकलमध्ये सुद्धा लावू शकताय. तर आणि जर तुम्ही असं नाही केलं तर तुम्हाला दंड आकारण्यात येईल मित्रांनो. आशा करतो की मी जी तुम्हाला माहिती दिली ती आवडली असेल आणि बऱ्यापैकी समजली सुद्धा असेल. तर चला, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत, इंटरेस्टिंग आणि सर्वात जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.